हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आज सुंदर अशा आपण पॅचवर्क डिझाईन बघणार आहोत. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, खूप सुंदर ही डिझाईन आहे. बाय चान्स तुम्ही अगदी नवीन जरी शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला ही डिझाईन बघितल्यानंतर सेम डिझाईन बनवता येईल. तर बघा, मग इथे 5 इंच शोल्डर घेऊन 6 इंच मुंडाखोली घेतलेली आहे आणि छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन मी घेतलेला आहे आणि 11 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. 36 साईजसाठी ही डिझाईन मी बनवत आहे बॅकनेकला. तर बघा, मग इथे शोल्डर पट्टीचं माप 3 इंचावरती मी टाकून मागे गळ्याची उंची 9.5 इंच टाकलेली आहे आणि इकडे बघा 3 इंचावरती मार्किंग करून बॉक्स तयार करून घेत आहे. तर बघा, इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि मी शेप देऊन घेणार आहे. तर शेप मी कसं देत आहे व्यवस्थित बघून घ्या. तर बघा, टोटल आपल्याला इथे 3 पॅच लागणार आहेत. तर त्या पद्धतीने इथे व्यवस्थित मी शेप देऊन घेत आहे. तर बघा, मग या पद्धतीने मी शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. आता शेप कट करून घेते. तर बघा, आपण इथे दोनच शेप कट करून घेतलेले आहेत. आता हे आपण साईडला ठेवून घेऊया. तर बघा, इथे मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि कॅनव्हासवरती हा शेप आहे तसा मी ड्रॉ करून घेणार आहे. तर बघा, शेप आहे तसं मी ठेवून शेप ड्रॉ करून घेतलेला आहे आणि शेपच्या कडेने 1 ते 1.5 इंच बघा या पद्धतीने शेप वाढवून घेतलेला आहे आणि तिथून बघा अर्धा इंच या पद्धतीने एक्स्ट्रा मी कॅनव्हास ठेवलेला आहे. तुम्हाला असं जर शेप ड्रॉ करता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट कॅनव्हास अस्तरवरती ठेवून शेप ड्रॉ करून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, मग इथे मी कॅनव्हास कट करून घेतलेला आहे आणि हा कॅनव्हास मी साईडला ठेवून घेणार आहे. आता बघा, इथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीसाचे मी 2 पार्ट करून घेणार आहे. तर बघा, या पद्धतीने मधून मी हा ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला सुलट बाजूने हा पीस ठेवून घ्यायचा आहे. बघा, दोन्ही पार्ट हे सुलट बाजूने मी ठेवून घेतलेले आहेत. हे सुलट बाजूवरती बघा या पद्धतीने मी अस्तर ठेवून घेतलेले आहेत. समोरासमोर दोन्ही पार्ट मी ठेवून घेतलेले आहेत आणि एका पार्टला मी स्टिच करून घेणार आहे. तर बघा, अगदी पाव इंचावरती मी ते टीप मारून घेत आहे.
तर बघा, टीप मारून झालेली आहे आणि मी एक्स्ट्रा कापड जे आहे ते कट करून घेते. छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे जेणेकरून कापड जे आहे ते आतमध्ये व्यवस्थित फोल्ड होईल. तर बघा, अस्तर मी आतमध्ये फोल्ड केलेला आहे आणि ब्लाऊजवरती मी अगदी कडेने टीप मारून घेत आहे. शेप चुकू द्यायचा नाही, शेप अगदी व्यवस्थित आला पाहिजे या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. शेपची फिनिशिंग बिघडली नाही पाहिजे याची काळजी घेत घेत टीप मारून घ्यायची आहे. तर इथे मी टीप मारून घेतलेली आहे. आता अस्तर आणि मेन जे कापड आहे ते मी जॉईन करून घेते. एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घेणार आहे. तर बघा, मग या पद्धतीने आपण हा पार्ट तयार केलेला आहे. आता आपण दुसरा पार्ट तयार करून घेऊया. सेम प्रोसेस फॉलो करायची. पाव इंचावरती कडेने टीप मारून घ्यायची आहे. यानंतर एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे. आणि बघा, व्यवस्थित आपल्याला कापड आतमध्ये फोल्ड होईल अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि कडेने टीप मारून घ्यायची आहे. शेप बिघडणार नाही याची काळजी घेत व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. यानंतर अस्तर आणि मेन कापड जे आहे ते मी जॉईन करून घेणार आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घेते. तर बघा, मग दोन्ही पार्ट मी तयार करून घेतलेले आहेत. तर आपण हे साईडला ठेवून घेऊया. तर बघा, आपण मगाशी कॅनव्हास कट केला होता त्या मापाचं इथे मी अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा, अस्तरचे दोन पार्ट मी सेम मापाचे कट करून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती कॅनव्हास ठेवून घ्यायचा आहे. हे दोन्ही जे पार्ट आहे ते एकाच बाजूचे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर बघा, मग इथे मी कॅनव्हास व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे आणि इथे मी या पद्धतीने काठ घेतलेले आहेत. आता बघा काठ जे आहे ते आपल्याला सुलट बाजूने ठेवून घ्यायचे आहेत. तर इथे मी सुलट बाजूने ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती या पद्धतीने कॅनव्हास आणि अस्तर जे आहे ते ठेवून घेतलेलं आहे. लक्षात राहू द्या, काठ जो आहे तो मी सुलट बाजूने ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तर येणार आहे आणि त्याच्यावरती आपला कॅनव्हास येणार आहे, बरोबर. आता आपण एक पार्ट घेऊया आणि आपल्याला काय करायचं आहे, अगदी कडेने पाव इंचावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला इथे कॅनव्हास वापरायचा नसेल तरी सुद्धा चालेल, तुम्ही डायरेक्ट अस्तरवरती पाव इंच टीप मारून घ्यायची आहे. टीप मारण्याच्या अगोदर व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे आपल्याला कोणत्या साईडला टीप मारायची आहे आणि मगच व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग इथे सेपच्या कडेने मी पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. ही टीप आपल्याला फक्त एका साईडलाच मारून घ्यायची आहे. तर बघा मग टीप मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे ते मी कट करून घेणार आहे. ज्या साईडला टीप मारलेली आहे त्या साईडचंच कापड फक्त कट करून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. तर बघा इथे छोटे छोटे कट मारून घेतले आणि या पद्धतीने बघा आपल्याला अस्तर जे आहे ते आतमध्ये फोल्ड करायचं आहे. तर बघा मग इथे मी अस्तर व्यवस्थित फोल्ड करून घेतलेलं आहे आतमध्ये आणि काठ आणि अस्तर जे आहे ते मी जॉईन करून घेत आहे. बघा इथे मी व्यवस्थित जॉईन करून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घेते. तर बघा मग या पद्धतीने आपण हा पार्ट तयार केलेला आहे. सेम ॲज it is दुसरा पार्ट आपण तयार करून घेणार आहोत. सेम बघा पाव इंचावरती कडेने टीप मारून घ्यायची आहे. तर ते पाव इंचावरती टीप मारून घेतली. एक्स्ट्रा जे कापड आहे ते मी लगेच कट करून घेत आहे. कापड कट केल्यानंतर लगेच आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने बघा अस्तर आतमध्ये फोल्ड करून आपल्याला अस्तर आणि काठ जॉईन करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. शेप बिघडणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे आणि काठ आणि अस्तर व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप ही डिझाईन कशी बनवायची हे दाखवणार आहे, त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. यानंतर बघा एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच मी ते कट करून घेत आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण दोन्हीही पार्ट तयार केलेले आहेत. आता आपल्याला बघा हे पार्ट जॉईन करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी एक पार्ट घेतलेला आहे आणि त्या पार्टवरती आपण जो काटाचा हा शेप तयार केलेला आहे तो या पद्धतीने ठेवून आपण स्टिच करून घेणार आहोत. तर बघा मग शेपवरती शेप अगदी व्यवस्थित ठेवून टीप मारून घेत आहे.
यानंतर आपल्याला कडेने सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने मी व्यवस्थित टीप मारून घेत आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मग इथे दुसरा सुद्धा पार्ट मी तयार करून घेतलेला आहे सेम पद्धतीने. तर बघा हे दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत. आता आपल्याला मधला पॅच बनवायचा आहे, त्यासाठी आपण जे पॅच कट केलेले आहेत ते बघा मी अस्तरवरती ठेवून अर्धा इंच वाढवून घेतलेले आहेत. तर बघा हा जो पॅच आहे त्या पॅचसाठी मी ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे आणि हा दुसरा जो पॅच आहे त्यासाठी मी ते काटाचा वापर करणार आहे. तर त्यासाठी बघा इथे मी काट कट करून घेतलेला आहे. आता सुलट बाजूवरती आपल्याला हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे हा पॅच ठेवून घ्यायचा आहे आणि कडेने पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. पाव इंचावरती टीप मारल्यानंतर वरचं जे कापड आहे एक्स्ट्रा ते कट करून घ्यायचं आणि इथे कट मारून घ्यायचे आहे छोटे छोटे. आणि या पद्धतीने बघा अस्तर आतमध्ये फोल्ड करून आपल्याला वरून टीप मारून घ्यायची आहे आणि अस्तर आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा मग व्यवस्थित मी ते अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घेते. तर बघा हा पार्ट आपला तयार झालेला आहे. आता आपण दुसरा पार्ट तयार करून घेऊया. तर बघा मग या पद्धतीने सुलट बाजूवरती आपल्याला हे सेप ठेवून घ्यायचे आहेत. सेप व्यवस्थित चेक करून घ्यायचे आणि कडेने सेपच्या पाव इंचावरती टीप मारून घ्यायचे आहे. तर बघा मग इथे पाव इंचावरती मी टीप मारून घेतलेली आहे. दुसऱ्या पार्टला सुद्धा सेम पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही सेपला मी पाव इंच टीप मारून घेतलेली आहे आणि सेपच्या कडेने या पद्धतीने सेप कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला बघा छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि अस्तर आतमध्ये फोल्ड करून व्यवस्थित आपल्याला अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना सेप बिघडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर बघा मग व्यवस्थित मी कडेने टीप मारून घेत आहे. दुसऱ्या पार्टला सुद्धा सेम पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. आणि बघा आपल्याला अस्तर आणि कापड जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही पार्ट मी सेम पद्धतीने तयार करून घेत आहे आणि बघा एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घेत आहे. तर बघा मग आपण दोन्ही सेप व्यवस्थित तयार करून घेतलेले आहेत. आपण जे पॅच कट केले होते ते पॅच आपल्याला या पद्धतीने ठेवून त्या सेपचं मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित मी दोन्ही सेपला या पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे.
तर बघा या पद्धतीने स्टेपला मार्किंग करून घेतलं. सेम या पद्धतीने आपण दुसऱ्या पॅचला सुद्धा मार्किंग करून घेणार आहोत. तर बघा मग आपण हे पॅच तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या पॅचला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा हा जो छोटा पॅच आहे त्याला वरून आपल्याला या पद्धतीने लेस लावायची आहे. तर बघा मी ह्या पॅचला लेस लावून घेतलेली आहे. आता ह्या दोन्ही पॅचला मी लेस लावून घेणार आहे. लेस लावताना ज्या कलरची तुम्ही लेस लावत आहात त्याच कलरचा तुम्ही धागा यूज करा, म्हणजे लेसला फिनिशिंग खूप सुंदर येते. तर बघा मी दोन्ही पार्टला लेस लावून घेणार आहे. लेसला डबल टिप मारायची, डबल टिप मारायला अजिबात विसरायचं नाही. आता इथे बघा आपल्याला डबल लेस लावून घ्यायची आहे. त्यामुळे आपण आधीच स्टेपला मार्किंग करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला फक्त जोडण्यासाठी जो स्पेस लागतो तेवढाच इथे आपण ठेवून घेतलेला आहे. आणि बघा या पद्धतीने आपण दोन्ही पार्टला लेस लावून घेतलेले आहे. तर बघा इथे मी डबल टिप मारून घेत आहे. तर बघा मग इथे मी लेस लावून घेतलेली आहे दोन्ही पार्टला. तर बघा या पद्धतीने आपल्याला पार्ट आता ठेवून घ्यायचे आहेत आणि जॉईन करून घ्यायचे आहेत. तर बघा आपण जिथे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरतीच आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा मग इथे मी एक एक पार्ट जॉईन करून घेणार आहे. व्यवस्थित टिप लॉक करून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या पार्टला सुद्धा मी इथे अटॅच करून घेत आहे. व्यवस्थित टिप लॉक करून खाली सुद्धा मी टिप लॉक करून घेतलेली आहे. तर बघा दोन्ही पॅच व्यवस्थित जोडून घेतलेले आहेत. आता हा जो पॅच आहे तो आपल्याला या पद्धतीने ह्या दोन्ही पार्टला जॉईन करून घ्यायचा आहे. तर जिथे आपण मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरतीच आपल्याला हे दोन्ही पार्ट असे जोडून घ्यायचे आहेत. तर चला एक एक पार्ट मी जोडून घेते. तुम्ही ते पिन लावून सुद्धा सिक्युअर करू शकता, जेणेकरून टिप मारायला अगदी तुम्हाला सोपं जाईल. तर बघा इथे टिप लॉक करून घ्यायची आहे. खाली सुद्धा बघा टिप व्यवस्थित लॉक करून घेतलेली आहे, जेणेकरून पुन्हा ती टिप उसवणार नाही किंवा जॉईन पुन्हा निघणार नाही. तर बघा मग सेम पद्धतीने दुसरा पार्टसुद्धा मी इथे जॉईन करून घेत आहे.
टीप लॉक करायला विसरायचं नाही, टीप लॉक करायची आहे. तर बघा मग या पद्धतीने मी हा पार्ट जोडून घेतलेला आहे. आता इथे मी लेस लावून घेणार आहे. लेस लावताना जसं मगाशी सांगितलं तुम्हाला, ज्या कलरची तुम्ही लेस लावत आहात त्याच कलरचा धागा यूज करायचा आहे, त्यामुळे फिनिशिंग छान दिसते. तर बघा लेसला डबल टिप इथे मारून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा मी लेस लावून घेणार आहे. तर बघा मग इथे डबल टिप मारून घेतलेले आहे. तर बघा मग इथे मी टक्स सुद्धा टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे खाली कमरपट्टी लावायची आहे, त्यासाठी इथे पट्टी मी घेतलेली आहे आणि पट्टी पाव इंच फोल्ड करून टीप मारून घेत आहे. तर बघा मग सुलट बाजूवरती या पद्धतीने पट्टी ठेवून पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. यानंतर बघा दाब टीप मारून घेणार आहे. दाब टीप अस्तरवरती मारायची आहे व्यवस्थित. दाब टीप मारल्यानंतर हा जो मधला पोर्शन आहे तो आपल्याला या पद्धतीने थोडासा असा प्रेस करून घ्यायचा आहे, कारण लेसमुळे किंवा काटामुळे तो पार्ट असा जाड झालेला असतो, त्यामुळे थोडंसं असं प्रेस करायचं आणि मग टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग इथे मी कमरपट्टी लावून घेतलेली आहे. आपली सुंदर अशी पॅचवर्क डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ही डिझाईन ट्राय करा. खूप सुंदर ह्या डिझाईनमुळे तुमच्या ब्लाऊजला आणि साडीला लुक येणार आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा व्हिडिओसोबत.